यासाठी या सरकारला लवकर सद्बुद्धी द्या. माझा करोडो समाज रस्त्यावरती आला फक्त लेकराच्या न्यायासाठी. जगाच्या पाठीवर इतका समाज कधीच एकत्र आला नसेल. ही घराघरांच्या मनातली चीड आहे. सत्तर वर्ष उलटून गेले असणारा हे आरक्षण मराठ्यांना दिलं. हे आरक्षण देण्याची जबाबदारी मला उलट उभं केलं राव तुम्ही, मला कुंकड बघावं कळणार. तुम्ही मागून खडे आणता काय मला मागं बघून? हो ना, एका कडेला उभा करायला पाहिजे तुम्ही मला. तुम्ही मध्ये उभा केलंय मग मला चौकून ताण व्हायला लागला. सत्तर वर्ष झालं ही देण्याची जबाबदारी प्रतिनिधीची होती, हे तुमची माझी जबाबदारी नाहीये. आपण ज्यांना मोठं केलं सत्तर पंच्याहत्तर वर्षात, जे जे पक्ष झाले सत्तर पंच्याहत्तर वर्षात, त्या आमदार आणि मंत्र्यांची ही जबाबदारी होती. आपल्याला आरक्षण आपलं असणारं देण्याची, त्यांनी नाही दिलं. विधानसभेच्या पटलावरती हे होते, आरक्षण कुठे शोधण्याची जबाबदारी यांची होती. सामान्य शेतकरी माझा गोरगरीब मराठा समाज ते शोधू शकत नव्हता. मराठ्यांच्या नोंदी कुठे आहेत, आरक्षण कुठे आहे शोधण्याचं काम विधानसभेच्या पटलावर काम करणाऱ्यांचं होतं. आपल्याला त्यांनी आयुष्याचं द्यायला हवं होतं. आरक्षण हे आयुष्यासाठी लागतंय आपल्याला. आपल्याला कधी काही लोकांना शंभर ते हजार ते दोन हजार दे, याने आपलं आयुष्य कडीला जाणार नव्हतं मायबाप मराठ्यांना. त्यामुळे कोणाच्या पैशाला हात नका लावू, तुमच्या लेकराला आयुष्याचं घ्यायचं शिका. ते तुमच्या लेकराला नाही पुरणार. मी जीव यासाठी जातो, जीवाची बाजी यासाठी लावली की माझ्या समाजाच्या लेकराला आयुष्याचं मिळालं पाहिजे. या आठवड्यात अकरा पी एस आय झालेत आपले, अकरा या आठवड्यात फक्त आरक्षणामुळे. ते कॉन्स्टेबल झाले होते, आरक्षण मिळाल्यामुळे पी एस आय झाले. काल दोन मुली झाल्या म्हणजे तेरा. काल दोन मुली पी एस आय झाल्या, त्या सुद्धा कॉन्स्टेबल झाल्या होत्या. त्या अंतरवालीत आल्या आणि सांगितलं आम्ही उद्या रुजू व्हायला चाललो दादा, आमच्या आयुष्याचं कल्याण झालं, माझ्या आईबापाचं स्वप्न पूर्ण झालं. दोन कलेक्टर सुद्धा झाले याच आठवड्यात. तुम्हाला या पवित्र व्यासपीठावरून सांगतो आणि यशवाडीतल्या देवस्थानाच्या समक्ष सांगतो, एक ते दीड वर्षात बघा आणखी राज्यापासून केंद्रापर्यंत इतका मोठा टक्का मराठ्यांचा नोकरीतला वाढलेला असणार आहे.
सगळे अधिकारी मराठी आणि मराठ्यांचेच असणार आहेत, तुमचेच लेकरं तुम्हाला दिसणार आहेत. यासाठी आयुष्याचं पाहिजे. हे एक दिवस येतील, तुम्हाला गोड बोलतील, तुम्हाला जे नाही ते बोलतील, ते मोठं होऊन जातील. यांच्या पोरं परदेशात शिकायला जातील, तुमच्या पोराला ऊस तोडायला जायला लागेल. सगळेजण भानावर या, सावध व्हा, वेळ गेलेली नाही. आपल्या लेकराला कोण देत आहे, आपल्या लेकराला आयुष्याचं कोण देणार, याच्यासाठी ही झुंज सुरू आहे. हा संघर्ष त्यासाठी सुरू आहे, एक दिवसाचं मिळण्यासाठी नाही. आता एक पोळा दीड महिन्याचा हे उमेदवाराचा, हे होंडे पहिले सावधच झिंबुळ येऊ नका. यांच्यात आपल्या लेकराचा चुराडा होणार आहे. शंभर टक्के यांच्या मधल्या राड्यात आपला चुराडा होणार आहे. हे येणार, गोड बोलणार, विकास केला म्हणणार, तो का उपकार केला का? केला तर तर मतदान नाही घेतलं का आमचं? आणि अर्धा रस्ता खाल्ला नाही तो मागच्या बारीने, तो मोठा झाला कसा? आपल्याच मताच्या जीवावर झाले ते मोठे. जा बरं जरा थोडे वीस पंचवीस वर्ष पाठीमागं यांजवळ मोटरसायकल तरी होत्या का? मग दोन कोटीची गाडी आली कुठून? म्हणजे मतावर मोठे झाले तुमच्या, आणि आरक्षण नाही तुमच्याच लेकराला देण्याची जबाबदारी त्यांची. आतापर्यंत मायबाप हो अंदाजे सव्वा करोड मराठ्यांनी आरक्षण घेतलं आजपर्यंत. एवढ्या लेकराचं आपलं आजच कल्याण झालेलं आहे. आता राहिले थोडे, ज्याच्या नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी. काळजीच करू नका तुम्ही, ज्याचे मिळाले नाही त्याला मी आहे ना, यांना सुट्टीच नाही त्याशिवाय. मी जवळ जिवंत आहे तोवर तुमच्या लेकराला डंक बी लागून देत नाही, शब्द आहे आपला तुम्हाला. त्यांनी लय डाव रचलेत माझ्यावर मी संपण्यासाठी, प्रचंड डाव. मी मागं सरकलं पाहिजे, मी यांचं ऐकलं पाहिजे, नाहीतर मग तुला जेलला टाकू मला म्हणते. माझ्यावर यासाठी नेमले माहिती आहे तुम्हाला? यासाठी कोणाला असते? ज्याने एक दीड हजार कोटीचा घोटाळा केला त्यासाठी, ज्याने एक दीड हजार खून केले त्याच्यासाठी, एखादं अरे तेच नका नाव घेवा पवित्र जागा ते काही कामातून गेले पुढे. ते थोड्या दिवसात तुम्हाला केळाचे सालपटे चपला गोळा केलेला दिसेल, त्याचा कार्यक्रमच लावतो मी.
एखाद्या मोठ्या हत्याकांडाचा शोध लागत नाही, यासाठी त्याच्यासाठी असते. मी काय केले? मी इमानदारीने माझ्या गोरगरीब मराठीचा लढा लढतो. माझी माझ्या समाजावर निष्ठा आहे. माझ्या समाजाला मी मायबाप मानलाय. मी माझ्या समाजाला दैवत मानतो. मी नाही गद्दारी करू शकत माझ्या समाजाशी. यासाठी नेमायला मी केलंय काय? मी गोरगरिबांच्या लेकरं मोठे व्हायत म्हणून लढू नाही का? माझी नेमकी चूक काय की तुम्ही माझ्या विरुद्ध एस I T लावली आणि माझ्याजवळ हाय काय? मग जर पाकिट चोराने आणलं दोन दिवस भाकर खात नाही. माझ्याजवळ हाय काय? माझ्या घरावर तेरा पती आहेत बस सिमेंटचे टाकतो तुला नागपूरच्या घरावर नेऊन. माझ्याजवळ हाय काय? तू करशील काय? मला जेलला टाकशील. काय करशील? ते बाकीचे बेले तुला. त्यांना ईडी लावली. मोदी साहेब एकदाच म्हणले ते मध्य प्रदेश भोपाळमधून सत्तर हजार घोटे घोटाळा करणाराकडे बघा लागेल एवढंच म्हणे. दुसरे सकाळचं उपमुख्यमंत्री झालं होते. त्यांना वाटलं बी आंदोलन मराठ्यांचं सोडून दे, मी लय नमुना आहे. यासाठीच कसली बघायला लावलं, पण ते आणखी मला भेटलीच नाही. कोंकड हिंडती तिची तिलाच माहीत. मी नाही हटलो आणखी. हे काय करतील मला करून करून माहिती आहे तुम्हाला? जेलला टाकते. मी जायला तयार आहे तुमच्या लेकरासाठी. आज मध्ये सडन मी आयुष्यभर, पण तुमच्याशी गद्दारी नाही करणार. मला जर त्यांनी जेलमध्ये टाकलं ना, मी आज मराठ्याचे कैदी एकत्र करीन, आताच मोर्चा काढी. हे काय करते मग? मला रोज केशी दाखल करते दर दिवस.
दुनिया तुमच्या मागे येणार आहे समजी. पूर्ण दुनिया तुमच्या पाठीशी येणार.
यांनी आता रोज केसेस दाखल करायला सुरुवात केली माझ्या दर दिवस. यांना काय करायचं? यांचा दुसरा डाव आहे, मला राज्यातून तडीपार करायचं. म्हणजे मी काम केलं नाही पाहिजे, गोरगरिबांचा प्रश्न मांडला नाही पाहिजे म्हणून रोज केसेस करायच्या आणि एकदा मला राज्यातून तडीपार करायचं. मी दुसऱ्या राज्यात जाईल, इकडच्या मराठ्यात तिकडे बोलले ना तिकडे मोर्चेकडे. मी यांना सोडणारच नाही, यांना काही करू नये. हे माया पुढं आता टेकले त्यांनी. मी खरं सांगतो, मी काय चूक नाही केली. मी इमानदारीनं समाजाचा लढा लढतो आणि ती जिंका सुद्धा आणला आणि त्यांना इमानदारीच नकोय. त्यांनी मला विकत घ्यायचा बी प्रयत्न केला, मी त्याच्यातही नाही घडलो त्यांना. मध्ये म्हणले आता मंडपच उचलून फेका या अंतरवालीचा. ते मंडप नाहीये, सहा करोड मराठीची अस्मिता आहे म्हणून तू नुसतं सुतळीला हात लावून सांगतो तुला.
देशातलं पहिलं आंदोलन आहे, आचारसंहिते सुद्धा सुरू आहे. कोणाचे टप्पर सुद्धा नाही त्याला हात लावायचं, नुसतं हात लावून म्हणलं मग दाखवतो तुला, कारण ती मराठ्यांची अस्मिता आहे आणि मी उभं आयुष्य तुमच्यासाठी दिलेलं आहे, त्याला नाही हात लावून देत मी. यांनी मला जर तुमच्या धोका द्यायचा असता ना तर मी या बारीने खासदार झालो असतो, झालो असतो नाही. जालन्याला सगळ्या पक्षाच्या लोकांनी मला पाठिंबा दिला, सगळे, सगळ्या जातीच्या सुद्धा. माझ्याजवळ असाच रुपया नाही. खासदार फुकट झालो असतो, किती मत झाली असती माहिती झाली असती नाही तर मला का माझ्या पुढं आणून बसेल काय नुसतं काहीतरी म्हणा ना. मग मी खासदार झालो असतो फुकट, पगार येतोय जणू त्याच्यात, खासदाराला पगार जास्त जणू, पगार आला असता फुकट, रेल्वे फुकट, विमान फुकट, तिथं बंगला राहायला जणू दिल्लीत. मग आपल्या बायकोन मी दोघांनी जाऊन गुलाबजामुन खाल्ली असती दिल्लीत. काही ताण होता पण लात मारली माझ्या जातीसाठी, त्याच्यावर मला नाही पाहिजे हेच पद माझ्यासाठी कसं नव्हतं. मला या गोष्टीची गरजच नाही. मी एवढा नशिबान आहे की सहा करोड मराठ्यांची सेवा करायची मला संधी आलेली. मी खरं सांगतो, मी एवढा नशिबान आहे की माझ्यासाठी पद आणि संपत्तीच तुम्ही तितका नशिबान आहे. मला कशाचीच गरज नाही, कोणाच्या कशाचीच गरज नाही. यांनी सगळे डाव टाकलेत माझ्यावर. पैशावले पाठिले, मंत्री पाठिले, भारी भारी पाठिले, चष्मे घालणारे पाठिले, नंतर नंतर इना करणारे पाठिले, पंधरा रुपयाचे बेल्ट घालून यायचे ते जे नाही ते ते जामनेरचा डबडं यायचं बघा ते गिरीश महाजन, ते तर मला म्हणलं मग लय लाड केले म्हणलं, मला मला म्हणतो त्याच्या लय लाड केले, तो काय केलं रे मग चालतंय ते लागायची गरज आहे. मी कोणाला नाद लागलो का? देवेंद्र फडणवीसला सहा महिन्यात एखादा शब्द बोललो का मी? मग माझ्या वाटत जायची काही गरज आहे का? मग असा ठोकला मी वाटत जात नाही ना. तुम्ही माझ्या लेकरात वाटोळा करता कशामुळं? तुम्हाला कोणी अधिकार दिला गोरगरिबांच्या माझ्या मराठ्यांच्या लेकराला त्याच्यावरती अन्याय करण्याचा? तुम्हाला याच मराठ्यांना सत्ता दिलेली, सत्तेच्या मस्तीत जगू नका. तुम्हाला पाच पाच दहा दहा पिढ्या मराठ्यांचा गुलाल सुद्धा लागून देणार नाही तेवढी ताकद मराठ्यांची.